shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोळा फेब्रुवारीला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. पुराणानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे पृथ्वीवरती पडली आणि या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने सात महापापातून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगापासून सुद्धा मुक्त होतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात बसला होता आणि म्हणूनच या दिवसाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा व दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला सूर्योदया सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. त्याचबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तेवढे दान तुम्हाला आवर्जून करायचे आहे. तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता किंवा धनधान्य वस्त्रदान सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच रथसप्तमीच्या दिवशी दुधाला उतू घालण्याची सुद्धा प्रथा आहे, म्हणजेच दूध उतू घालायचं असतं. आपल्याला मग एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध भरायचं आहे. हे तुम्हाला गॅसवरती किंवा जे कोळसे असतात त्या कोळशांवरती हे मातीचं भांडं ठेवायचं असतं आणि हे दूध तुम्हाला उतू घालायचं असतं. आणि दूध उतू गेल्यानंतर या दुधाचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा असतो. असं म्हटलं जातं की दूध उतू गेल्यानंतर ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते असं म्हटलं जातं. म्हणून घरोघरी दूध उतू घालण्याची प्रथा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की आपल्या घरामध्ये दूध उतू घाला आणि त्याचा नैवेद्य देवांना तुम्हाला आवर्जून ठेवायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला सात धान्याची पूजा करायची असते. सात प्रकारचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. हे धान्य तुम्हाला जे मातीचे बोळके असतात किंवा तुम्ही प्लेटमध्ये घेतलं तरी सुद्धा चालेल. तर सात प्रकारचे हे धान्य, त्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे तीळ. पांढरे किंवा काळे तीळ घ्यायचे आहेत. हे जे तीळ आहेत ते पूजेमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत, कारण रथसप्तमीच्या दिवशी तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर सात धान्याची पूजा करायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि अशी एक वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे. जर आपण या दिवशी ही वस्तू घरात खरेदी करून आणली तर घरामध्ये धनधान्य, पैसा, संपत्ती, ऐश्वर हे कायम येत राहील आणि आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी सुद्धा टिकून राहील. अशी ही एक वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे. कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे सात घोड्याचं जे चित्र असतं, सात धावते घोडे असतात, मागे असं सूर्यास्त झालेला असतो. तर अशा पद्धतीचा एक फोटो जो असतो तो आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा आहे. सात धावते घोडे आणि मागे सूर्यास्त झालेलं चित्र असतं, रथ असणारं जे चित्र आहे ते आपल्याला खरेदी करायचं नाही. फक्त सात धावते घोडे आणि मागे सूर्यास्त झालेला असं चित्र असतं. तर अशा पद्धतीचा एक फोटो आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा आहे. तुम्ही बऱ्याच लोकांच्या घरामध्ये हे चित्र लावलेलं बघितलेलं असेल. असं म्हणतात की सात घोड्यांचं हे जे चित्र असतं ते आपण आपल्या घरात लावलं तर ते खूप शुभ मानलं जातं. तसेच हे चित्र घरामध्ये लावलं तर घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहत असते. सात क्रमांक क्रमांकाला विशेष महत्त्व आहे. हा एक भाग्यवान क्रमांक मानला जातो. सात जो नंबर आहे तो अत्यंत शुद्ध आणि पवित्र असल्याबद्दल सांगितलं जातं. इंद्रधनुष्यामध्ये सात रंग, सात महासागर तसेच सात नक्षत्र आणि प्राचीन भारतामध्ये भारतामधील सात ऋषी आहेत. याशिवाय हिंदू धर्मात लग्न समारंभामध्ये वधू आणि वरांनी सात शपथ हे घेणे आवश्यक आहे. सात संख्या ही महत्त्वपूर्ण आहे आणि सकारात्मक आणि शुभ अर्थ या संख्येचा होत असतो. ही सात घोड्याची पेंटिंग आपल्या घरामध्ये आणल्यानंतर कोणत्या दिशेला लावावी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. घरात आणल्यानंतर आपल्याला घराचा घराचा जो मुख्य दरवाजा उघडल्यानंतर समोरच आपल्याला दिसेल अशी ही पेंटिंग आपल्याला लावायची आहे. लावताना घोडे जे आहे ते आतमध्ये प्रवेश करत आहे अशा दिशेने लावा, बाहेर दिशेने प्रवेश करत आहे असे लावून नका. जर तुम्ही आतल्या दिशेने प्रवेश करताना ही घोड्याची प्रतिमा लावली तर आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती पैसा हा येत राहतो. सुख शांती सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे अशा दिशेला हा फोटो लावा. जर तुम्हाला समोर लावायला जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असते ती अतिशय उत्तम असते, त्यामुळे तुम्हाला या दिशेला सुद्धा ही पेंटिंग लावली जाते. दक्षिण दिशा जी असते ती यश आणि प्रसिद्धीसाठी संबंधित असल्याने तुम्ही या दिशेला ही पेंटिंग लावली तरी चालेल. तसेच तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आपल्या घरामध्ये या रथसप्तमीला खरेदी करून आणायची आहे. हा दिवस ही पेंटिंग खरेदी करायला खूप चांगला आणि शुभ मानला जातो. आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला आणायची आहे ती म्हणजे ताम्हण. तुमच्या घरात ताम्हण नसेल तर तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तुम्हाला काही धार्मिक पुस्तकं घ्यायची असेल, एखादा ग्रंथ घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकता. यानंतर तिसरी वस्तू तुम्हाला या दिवशी महत्त्वाची आणायची आहे ती म्हणजे तुळस. जर तुमच्या घरात तुळस नसेल किंवा तुळस खूप सुकलेली असेल, वाळलेली असेल तर वाळलेली तुळस ही कधीही घरामध्ये ठेवायची नसते. यामुळे आपल्या घरावरती संकटे येतात.
येण्याची शक्यताही जास्त असते. घरात नकारात्मक ऊर्जा येते, त्यामुळे सुकलेली तुळस घरामध्ये ठेवू नका. या जागेवरती या रथसप्तमीच्या दिवशी नक्कीच तुळस खरेदी करून आणू शकता. तुळस घरामध्ये असली की घरात सकारात्मक ऊर्जा असते, घरात सुख शांती समृद्धी नांदत असते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि कुटुंबातील व्यक्तींवर कोणतेही वाईट संकट किंवा विघ्नही येत नाही. त्यामुळे तुळस नसेल तर आवर्जून खरेदी करा. हा दिवस तुळस खरेदी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. तसेच रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला घ्याची पूजा करणे खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी जर आपण घ्याची पूजा केली तर अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करते, एका जागी स्थिर राहते. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्हाला या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करून आणायची आहे आणि घ्याच्या पूजेसोबत अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा तुम्हाला करायची आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती राहील आणि घरामध्ये आपल्या कसलीही कमतरता भासणार नाही. तर बघा, या सांगितलेल्या दोन ते तीन वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. जी पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी ती वस्तू आवर्जून खरेदी करून आणा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. shreeswamisamarth.